आज आता नदीला चुनरी आहे बरं का, म्हणजे नदीला ओटी भरणार आहेत साडी. तर आपण नुसतं साडीला ओटी भरताना नुसतं असं नदीच्या इथं ठेवतो ना, तर तिथं नदीला कशी चुनरी नेसवणार आहे ते आज आपण बघूया बरं काय.
हम्म.
तुम्ही आला नव्हता ना 8 दिवसात?
नाही नाही, आजच पहिल्यांदा आले.
हां, आता मी 2 वेळा येऊन हो मला बसून गेले.
हा हा.
छान, चला सगळ्या बायका ते बघायला 11 ते 12 आहे हो.
11 ते 12. हा, आलोय आपण.
इतकं छान वाटतं ना सकाळ सकाळी, कधी आपलं येणंच होत नाही.
तर नाही, परिसर खूप सुंदर आहे, सुंदर आहे.
आणि इथला परिसर पण खूप सुंदर आहे हो, खूप सुंदर आहे.
आपलं पंचगंगा म्हणजे एकदम छान.
हो ना, नदीचं पाणी सोडलं तर बाकी सगळं ते तेवढं मेंटेन केलं गेलं झालं.
बाकी सगळं छान. पूर्वी येत होते हो मी, आत्ताच मला होईना झाले, तर पूर्वी नेहमी यायची मी सारखं.
हां, हो ना,
होय, महिन्यात एकदा चक्कर असायची ना.
किती सुंदर केली आहे बघा यज्ञ, खूप सुंदर केली आहे.
हो, छान केली. होय ना.
आपल्याला आतमधनं आता हे 11 वाजता संपलं त्यांचं.
हा हो.
आता 11 ते 12 आहे, तिथे नाश्ता असतो सगळ्यांना.
हो का?
हां, कारण हे 8 वाजल्यापासून बसलेले असतात ना.
हा हा.
आणि आता इथून ते आता नदीला जायचं. आणि नदीला काय बघूयात आज कशा पद्धतीने काय करतायत.
पहिल्यांदाच बघायला आलोय आता आपण हे.
हां, इथं बरोबर येतो मागचा तो, म्हणून म्हटलं इथं उभं राहूया. त्यांच्या मागं जायचं आपण ना, जाऊया ना मागं, चला की.
जाऊया की.
तिकडून नेसवणार हो, तिकडं आपण जिथं आलो तिथं. चला पटकन देवाला जाऊन येऊ. मोरया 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 मोरया.
हो, चला गर्दी कमी करा.
या ठिकाणी आता आपण यज्ञशालेला फेरी घालणार आहोत, म्हणजे प्रदक्षिणा करणार आहोत. 108 होमकुंड आहेत या ठिकाणी. या ठिकाणी सगळ्यांनी होमकुंड आपल्या कलश आणले होते, गहू पेरलेला आहे, सगळं उगवलेलं आहे या ठिकाणी. आणि सगळे कलशच्या आजूबाजूला उगवलेलं आहे.
सगळे कलश उगवलेत बघा, मस्त उगवलेत नाही? हे सगळे पहिल्या दिवशी डोक्यावरून आणलेले गावातनं कलश.
108 आहेत ना कलश?
108 कलश. यही से आएगी ना वो? अभी यही से आएगी? नहीं, यहाँ से आएगी भाभी. हाँ, वहाँ से आएगी. चलो, मुझे भी थोड़ी पंखुड़ियाँ दे दो. Thank you. आपका सबका ड्रेस कोड बहुत अच्छा लग रहा है, बहुत सुंदर लग रहा है ये. आप सब गायत्री महिला? Thank, बहुत अच्छा अरेंजमेंट, बहुत अच्छा है आप लोगों का. मैं पहले 2 दिन बैठी थी, यज्ञ में बैठी थी, बाद में मेरी तबीयत खराब हो गई तो नहीं बैठी मैं. बहुत सुंदर किया आप लोगों ने, बहुत ही सुंदर. साडी येते आता. नमस्ते, नमस्ते.
एवढी मोठी आहे वहिनी ती.
होय, म्हणून आपण पण हात धरायचा की. धरा तुम्ही, जा.
साडी चुनरी नेसवण्याचा कार्यक्रम आहे पंचगंगा नदीला. तर बघू शकताय तुम्ही सुद्धा हा महोत्सव.
जोडे आहे पण ते ब्लाऊज पीस
या साडीला चुनरी साडी म्हणायचं का?
ये चुनरी है राजस्थान.
हा. आता ही साडी होडीमध्ये त्यांनी घेतलेली आहे आणि होडी आता चालू झालेली आहे. त्या ठिकाणी दिसतीये ना तुम्हाला, होडी चालू झालेली आहे. आणि आता ही जी साडी आहे ती अशी पूर्ण पात्राला ही साडी नेसवणार, बहुतेक आडवी नेतील असं वाटतंय, बघूया. मी पण हे प्रथमच बघतीये, तुम्हालाही बघायला मिळावं यासाठी.
अतिशय सुंदर आणि मनोहर आणि अनोखा असा हा एक प्रसंग आहे. हे बघ, देखो बस, नहीं वहां से वैसे होड़ी जाएगी, होड़ी है वहां पे, ऐसे जाएगी. ही चुनरी साडी जी आहे, हे इकडे हा गुंडाळलेला आहे आणि ते आता असं सोडतायत आणि ही साडी अशी चालली आहे नदीला नेसवण्यासाठी. आणि नंतर ह्या साड्या प्रत्येकी अशा ह्या त्या देणार आहेत. त्यांनी त्याची किंमत केलेली आहे प्रत्येक साडीची आणि प्रत्येकाने ती साडी घ्यावी अशी म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे. घ्यावी साडी. बघण्यासाठी बघा किती सुंदर सगळेजण उभे आहेत. नेसवली ही. वा, अतिशय सुंदर. असं बघायला मिळालं नसतं ना, नाहीतर यांनी केलं म्हणून आपल्याला बघायला मिळालं.
है ना? होय होय, वृंदावन ते होय वृंदावन.
होय की? कारण हा अनोखा सोहळा बघण्यासाठी सगळेजण जमलेले आहेत आणि ही साडी अशी सोडतायत पंचगंगेला. त्या होडीमध्ये त्यांनी दुसरं टोक घेतलेलं आहे पंचगंगेच्या पात्राला. ही अशा पद्धतीने पंचगंगेला साडी नेसवण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आपण नदीला ओटी भरतो तेव्हा असंच ठेवतो ना आणि कुणाला तरी ती साडी देतो. तर ही ॲक्च्युली त्यांनी साडी नेसवली आणि ह्या साड्या आता प्रत्येकाला त्यांनी मागितलेल्या आहेत. त्यांनी काहीतरी 650 रुपयाला एक विथ ब्लाऊज पीस ना असं काढ. ह्या तुम्ही नेसल्या त्या सगळ्या चुनरी साड्या काय तशाच म्हणायच्या ह्या तुमच्यात लग्नात वगैरे नेसतात काय?
नाही, ते लग्नात पण नसते, असं पण पूजाला.
अच्छा, म्हणजे पूजेला आम्ही कसं हिरव्या नेसतो तसं तुम्ही बरोबर आहे.
माताचं असतंय ना व्रत वगैरे आमचं, तेव्हा घालतो.
हां हां हां. अशा प्रकारे साडी नेसवण्याचा हा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे या ठिकाणी. आता आरती होईल पण.
हा, तुमची हरवी साडी हरवी चुडी असते ना, असं माझं लाल साडी लाल.
तुमच्याकडे लाल साडी लाल चुनरी. हां, बरोबर आहे.
आमच्या तशी हिरवी असते. हा, काय पूजा वगैरे तो
हां, आपण मग यांच्याकडे लाल साडी. हां, बरोबर बरोबर.
माझ्या चुनरी लाल साडी.
अभी ये सब भी dr anagha kulkarni इस चैनल पे जाएगा, अभी पूरा आता है.
अच्छा, आता है क्या पूरा? मैं देखती हूँ ना.
आप देखती हैं? <laughs>
मालूम ही नहीं था.
भाभी नीचे ही है. अच्छा.
कार्यक्रम सगळा
मस्त मस्त एकदम छान एकदम.
होय की नाही? ते मी म्हटलं ना की पहिले 2 दिवस मी बसले होते, त्यामुळे सगळेजण का आला नाही, का आला नाही म्हणून मला विचारायला लागले.
हो, सगळेजण कधी पाहिला नाही, आता कार्यक्रम पाहिला आज आपण.
होय की नाही?
छान छान एकदम.
म्हणूनच म्हटलं जाऊन यायचंच, म्हणून तुम्हाला तर न्यायचं असं मी ठरवलंच होतं.
हो, तेच.
म्हणून मी काल म्हटलं येताय काय, चला.
नाही, मी काय झालं 8 दिवस बाहेरच नाही. काल बरोबर बाहेर आला आणि तुमची भेट झाली.
तब्येत बरी छान वाटतंय पण असं. जाऊया यज्ञाच्या इथं जाऊया.
जाऊया.
नारायणाय नमः स्वाहा. हस्तो प्रक्षाल्य ऋषिकेशाय नमः. प्राणायाम करो, मन को एकाग्र करो, चित्त को स्थिर करो, श्वास को खींचिए, श्वास को रोकिए. ओम प्रतापिने स्वाहा. श्वेतापनिषेविताय स्वाहा. ओम इंद्रगोपसमान श्री स्वाहा. इंद्रनीलसमद्युतरे स्वाहा. इंद्रीवरद्रवश्यामाय स्वाहा. सीताय स्वाहा. ओम रिद्धिसिद्धिप्रवर्तकाय स्वाहा.
छान वाटलं ना?
मस्त मस्त एकदम खूप छान.
आणि आज आपल्याला यज्ञाच्या तिथं जाऊन सेवा करायला मिळाली.
सेवा करायला मिळाली, खूप चांगलं.
हा, ते तर मला म्हणायला लागले ते होमाला बसा, होमाला बसा.
हो का?
मी म्हटलं माझी तब्येत आज हे नाही आहे, होमाला बसत नाही.
हा.
मग सेवा घेतली आपण आणि सगळ्यांना ते छान होमाचं हे द्यायचं साहित्य सगळं.
हो, सेवा आपली छान. मस्त. हो, 2 राऊंड झाले.
हो,
हो, 2 राऊंड झाले आपले सेवेचे. छान झालं एकदम मस्त मस्त.
छान वाटलं ना आजचं सगळं?
ओके ओके, मस्त झालं एकदम.
मस्त झालं. चला
चला, छान.
चला आता उसाचा रस तुमच्याकडनं काय पार्टी पार्टी पार्टी.
माझ्याकडे
चला, छान झाली आजचं. सकाळची पिकनिक पण झाली, देवदेव पण झालं, सगळं झालं. ते म्हणाले जेवूनच जावा आता. म्हटलं नाही, आता जाऊन घरी जाऊन जेवतो, नाश्ता केलाय आम्ही. जाऊया काय? फुग्गा झाला, सगळं झालं, सगळं झालं. चला आता घरी जाऊया. आता काय जेवायचं घरी, इथं जेवलं चाललं असतं पण आता पाणी उशीर होतोय. घरी जाऊन जरा आता हा झोपायला पाहिजे खरं तर,
तब्येत नाही आहे बरी. जेवायचं पण साधं साधं जेवायला सांगितलंय ना डॉक्टरनी.
खरंच की बरोबर. हो ना.
मला आता थंडीच्या दिवसात सगळ्यांनाच खरं संडास आणि उलट्या व्हायला लागलेत, बऱ्याच जणांना त्रास आहे.
पण सगळ्यांना होय, बरेच जणांचे ते झालं. ते विद्याला पण ऍडमिट केलं की.
मला वाटतं पाणी दूषित झालंय का काय माहित नाही, पोटात थंडी होतीये का काय.
काय माहित नाही आता. मी तर माझं थंडी, माझा तर ते थंडीचं झालं बघा. त्या एसी मध्ये जे 18-18 तास बसले ना, 36 तास ते एसी मध्ये मला तो हे त्रास झाला.
हा तिच्यामुळे
एक तर एसी आणि परत थंडी असं झालं.
बरोबर. तर गाडी कशी निघायची आपली, चला बघूया चला.
हा, शिस्तीत चला वहिनी, गाडी शिस्तीत घ्या.
हा बघते बघते, होय
हा, खाली हे बघा, बघून गाडी शिस्तीत काढा.
काय मागं ठेवायला पाहिजे ना.
हो हो, मागे ठेवा फुगा.
चला या
चला, येऊ का? सावकाश बघून या.
या बसा.
कार्यक्रम पूर्ण झाला.
मस्त झाला आणि खूप छान, बेस्ट बेस्ट. चला.